नमस्कार. Mahiti Adhikar Kayda दोन हजार पाच हे नाव ऐकल्यावर काय वाटतं? एखादा सरकारी कायदा, बरोबर? पण थांबा, हे फक्त एक कायदेशीर कागदपत्र नाहीये. हे आहे एका सामान्य नागरिकाच्या हातातलं एक जबरदस्त शस्त्र. आज आपण बरोबर हेच बघणार आहोत की हे शस्त्र वापरायचं कसं, भ्रष्टाचाराचा तो अंधार दूर करून पारदर्शकतेचा उजेड कसा आणायचा. चला तर मग या गोष्टीत जरा खोलवर शिरूया.
जरा विचार करा, जेव्हा सगळी यंत्रणा गप्प बसते, सत्य लपवलं जातं, तेव्हा आपल्यासारख्या सामान्य माणसाकडे काय पर्याय उरतो? अन्यायाविरोधात आवाज तर उठवायचा असतो, पण कसा? याचं उत्तर आपल्या विचारांपेक्षा खूप सोपं आणि जास्त प्रभावी आहे.
आपल्या या कथेची सुरुवात होतीये एका मोठ्या समस्येपासून, एका अशा काळोख्या सावटापासून जे आपल्या समाजाला आतून पोखरतंय.
कल्पना करा की लोकांसाठी, योजनांसाठी आलेला पैसा गरजूंपर्यंत पोहोचतच नाहीये. तो कुठेतरी मध्येच गायब होतोय आणि याचा परिणाम अत्यावश्यक सेवा बंद पडतात आणि त्रास मात्र सामान्य माणसाला होतो. हे चित्र बघा, अगदी बोलकं आहे. एका बाजूला सरकारी योजनेचे पैसे खाणारा एक भ्रष्ट अधिकारी आहे आणि दुसऱ्या बाजूला पाण्याविना कोरडा ठाक पडलेला एक टँकर. हे दोन्ही वेगळं नाहीये, थेट कनेक्शन आहे. इथला भ्रष्टाचार थेट तिथल्या सामान्य माणसाच्या जगण्यावर परिणाम करतो.
पण म्हणतात ना, जिथे अंधार असतो तिथे प्रकाशाचा एक किरण नक्की असतो. आणि आपल्या या कथेत तो प्रकाश म्हणजे माहितीचा अधिकार.
आणि इथेच आपल्या कथेच्या नायकाची एंट्री होते. हा एक सामान्य नागरिक आहे. त्याच्या हातात कोणती तलवार किंवा बंदूक नाहीये. आहे ते म्हणजे Mahiti Adhikar Kayda दोन हजार पाच हे पुस्तक, जे एका निळ्या प्रकाशाने चमकतंय. हेच ते शस्त्र आहे जे प्रत्येक नागरिकाला प्रश्न विचारण्याचा आणि उत्तर मिळवण्याचा हक्क देतं.
ठीक आहे, मग आता बघूया हे शस्त्र वापरायचं तरी कसं? कारण हा कायदा फक्त नागरिकांना हक्कच देत नाही, तर अधिकाऱ्यांवर कर्तव्यांची एक मजबूत साखळीच तयार करतो.
बघा, आपल्या नायकाने पहिलं पाऊल उचललं. त्याने एक साधा अर्ज त्या बँकेच्या काउंटरवर ठेवलाय. पण हा अर्ज साधा नाहीये, ही एक कायदेशीर मागणी आहे. आणि त्या पडद्याआड लपलेल्या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या चेहऱ्यावरची भीती, तीच या अर्जाची खरी ताकद दाखवते.
या अर्जाला चुकूनही साधा समजू नका. याच्या मागे कायद्याची भक्कम ताकद आहे. उदाहरणार्थ, कलम टू एफ स्पष्ट सांगतं की रेकॉर्ड, कागदपत्र, ईमेल ही सगळी माहिती आहे. कलम चार एक नुसार अधिकाऱ्यांनी स्वतःहून माहिती जाहीर करणं बंधनकारक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कलम सात एक नुसार ह्या अर्जाला तीस दिवसांत उत्तर देणं हे अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे.
पण समजा अधिकारी झोपेचं सोंग घेतो आणि तीस दिवस निघून जातात. मग काय? कथा इथेच संपत नाही. आपला नायक आता पुढची पायरी चढतो. तो जनमाहिती अधिकाऱ्याच्या या दिरंगाई विरोधात कायद्याच्या कलम पाच दोन नुसार त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे पहिलं अपील दाखल करतो. ही जी प्रक्रिया आहे ना, ती अगदी स्पष्ट आहे. पहिली पायरी जनमाहिती अधिकाऱ्याकडे अर्ज, त्याला तीस दिवसांची मुदत. आणि जर त्याने आपलं कर्तव्य नाही पार पाडलं तर दुसरी पायरी पहिलं अपील दाखल करणे. लक्षात ठेवा, ही प्रक्रियाच नागरिकाची खरी ताकद आहे. आणि जेव्हा पहिल्या अपिलातही न्याय मिळत नाही, तेव्हा हे प्रकरण शेवटच्या आणि सर्वोच्च टप्प्यावर पोचतं, ज्याला आपण म्हणू शकतो सत्याचं न्यायालय. हे आहेत माहिती आयुक्त, माहितीच्या अधिकाराच्या लढाईतले सर्वोच्च न्यायाधीश. त्यांच्यासमोर एका बाजूला बघा, तोच सामान्य नागरिक पूर्ण आत्मविश्वासाने उभा आहे आणि दुसरीकडे कायद्याच्या धाकाने थरथर कापणारे तेच भ्रष्ट अधिकारी आहेत. आणि निकाल अगदी स्पष्ट आहे. कायद्याचं कलम वीस सरळ सांगतं की माहिती द्यायला मुद्दाम उशीर करणं किंवा खोटी आणि अपुरी माहिती देणं हा एक गंभीर गुन्हा आहे. कायद्यासोबत खेळ करता येत नाही. आणि या गुन्ह्याची शिक्षा ऐका. कलम वीस एक नुसार दोषी अधिकाऱ्याला तब्बल पंचवीस हजार रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो आणि हा दंड थेट त्याच्या पगारातून कापला जातो. आणि हे बघा, न्यायाचा हातोडा पडलाच. माहिती आयुक्तांचा आदेश एका शिक्क्याच्या रूपात त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर आदळतो. फक्त दंड नाही, तर शिस्तभंगाच्या कारवाईचेही आदेश दिले जातात. म्हणजे आता जबाबदारी टाळायला कोणताही मार्ग उरलेला नाही. मग या लढाईचा शेवट काय झाला? हा फक्त एका माणसाचा विजय नाही, हा आहे संपूर्ण समाजाचा विजय, पारदर्शकतेचा विजय. आता तोच नागरिक ज्याने एकट्याने ही लढाई सुरू केली होती, तो सगळ्या गावासमोर उभा आहे. त्याच्या हातात तीच कागदपत्र आहेत जी लपवली जात होती. आणि त्याच्या मागे बघा, त्या बँकेच्या भिंती आता काचेसारख्या पारदर्शक झाल्यात. आतला प्रत्येक व्यवहार आता सगळ्यांना दिसतोय.
तर ह्या सगळ्या कथेचा सार काय? खरी शक्ती पैशात किंवा पदात नसते, ती असते माहितीमध्ये. आणि कुठल्याही समाजाची खरी संपत्ती ही पारदर्शकता असते.
आणि हाच महत्त्वाचा संदेश लोकांपर्यंत पोचवण्यासाठी ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्ट माहिती अधिकार कायद्याबद्दल जनजागृतीचं काम करत आहे. कारण जेव्हा नागरिक जागरूक असतो, तेव्हाच लोकशाही खऱ्या अर्थाने मजबूत होते.
आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आपल्या प्रत्येकाच्या हातात माहिती अधिकाराचं हेच शस्त्र आहे. तर मग ह्या अधिकाराचा वापर करून आपण आपल्या आजूबाजूच्या कोणत्या व्यवस्थेच्या भिंती पारदर्शक करू शकतो? नक्की विचार करा.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.